राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले, आता पाऊस येणार आहे का? पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 25, 26, 27च्या दरम्यान राज्यामध्ये काय होणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे. पण ढगाळ वातावरण राहत असल्यामुळे काय होणार आहे, ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी जरा जास्त ढगाळ वातावरण राहील आणि तुरळक ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय होईल, मग सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा या पट्ट्यामध्ये काय होईल, अहिल्यानगर थोडे तुरळक तुरळक ठिकाणी थेंब येतील, म्हणून हे लक्षात यायचं. सध्या तरी आता मोठा खूप पाऊस नाही, उत्तरेकडून वारं सुटल्यामुळे काय होणार आहे, जरी चक्रीवादळ असल्यामुळं ते पाऊस ते थंडी दाबू शकते, म्हणून हे लक्षात यायचं. राज्यात तुम्हाला सांगू इच्छितो, मग राज्यामध्ये एक दरवर्षी 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर मध्ये एक अवकाळी येत असतो. एक आता बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार आहे. जर ते आपल्या महाराष्ट्रातली जर थंडी कमी झाली तर ते मात्र म्हणजे ती 29 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्राकडे ते येऊ शकतं. म्हणजे थंडी कमी झाली तर. जर आपली थंडी कायम राहिली तर ते देखील येऊ शकणार नाही, म्हणून हे लक्षात येतं. राज्यात सध्या 25, 26, 27, 27च्या दरम्यान राज्यात ढगाळ वातावरण आहे, म्हणून द्राक्ष शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची. डाळिंब शेतकरी असेल तर त्यांनी देखील काळजी घ्यायची. ज्यांचा हरभरा पेरायचा असेल तर तुम्ही हरभरा पेरून टाका, गहू पेरा, खूप पोषक वातावरण आहे. थंडी देखील चालू आहे, उत्तरेकडून वारे वाहत असल्यामुळं खूप पोषक वातावरण आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की आता हरभरा 10 नोव्हेंबरच्या नंतर जमत नाही. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, आमच्या इकडले स्वतःचे अनुभवाचे बोल सांगतो की आम्ही काय करतो, आम्ही कापस करतो, म्हणजे कापूस केल्याच्या नंतर ते कापस काय करतो, 10 डिसेंबर पर्यंत उपटून टाकतो आणि 10 डिसेंबरला देखील आम्ही हरभऱ्यावर कापूस पेरतो, आपलं कापसावर हरभरा पेरतो आणि त्या हरभऱ्याला आम्हाला 10-12 क्विंटल पर्यंत आवरेज निघतं. म्हणून शेतकऱ्याला सांगतो 10 डिसेंबर पर्यंत आणखीन हरभरा पेरता येतं, म्हणून हे सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. राज्यात मात्र सध्या थंडीची रात कायम राहील, मात्र 25, 26, 27च्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.